Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Hafiz. हाफिजच्या मराठीत अर्थ एक मुस्लिम विद्वान ज्याने कुराणचे स्मरण केले आहे किंवा एक मुस्लिम जो कुराणला मनापासून ओळखतो होत आहे. हाफिजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is reciting Quranic verses from memory just like a Hafiz. दुसरा वाक्य आहे, Hafiz is a term used by Muslims for someone who has completely memorized the Quran. तिसरा वाक्य आहे, The literally meaning of the word Hafiz is guardian or memorizer. चौथा वाक्य आहे, He has decided to become a Hafiz. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.